श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय चव्वेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी पुढे चरित्र झाले कैसे विस्तारावे आम्हासी कृपा करी गा दातारा. ऐसे किती दिवस क्रमिले शिवरात्रीचे व्रत आले समस्त यात्रेसी निघाले माता पिता तंतुकाचे. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भवन आपण नये येथून चरण सो सोडोनी श्री गुरूंचे. नगर लोक समस्त गेला आपण एकला राहिला. श्री गुरु मठाशी आला गुरु पुसती तयासी. श्री गुरु म्हणती तयासी का गा यात्रेसी तू न गेलासी. तंतुक म्हणे स्वामीसी माझी यात्रा तुमचे चरण. ऐसे म्हणून तंतुक नमस्कार करी नित्य देख तव पातळी शिवरात्रा एक माघ वद्य चतुर्दशी. श्री गुरु म्हणती तयांसी समस्त गेली यात्रेसी तू एकलाची राहिलासी पाहसी विनोद श्री पर्वताचा. नयन झाकुनी पादुकेसी दृढ धरी गा वेगेसी ऐसे म्हणून तयासी मनोवेगे घेऊन गेले. श्री गुरु म्हणती तयासी कागा भ्रांतपणे पासी वेगे जावे दर्शनासी क्षौर स्नान करून या. श्री गुरु ऐसा निरोप देता शीघ्र गेला स्नाना करता. तेथे देखिली माता पिता भ्राता ग्राम लोक सकळी. ते पुसती तयासी कवने मार्गे आलासी आमचे भेटी का न घेसी लपून येणे कोण धर्म. विनवितसे माता पित्यांसी आम्ही निघालो दोन प्रहरेसी एक घटिका लागली वाटेसी आता आलो गुरुसमागमे. एक हसती मिथ्या म्हणती आम्हा सवेचे आला लपत. ऐसे बडीवारे बोलत अबद्ध म्हणती सकळ जन. तो कोणासवे न बोले शीघ्र स्नान क्षौर केले पुष्पे अक्षदा बेले घेऊन गेले पूजेसी. पूजा करीत लिंगस्थानी देखता झाला श्री गुरुमुनी अति विस्मय करुनी पूजा केली मनोभावे. समस्त लोक पूजा करती श्री गुरु सर्व पूजा घेती. तंतुक म्हणे चित्ती श्री गुरुराज आपणची शंकर. श्री गुरु पुसती तयासी एदवा रासी किंवा जाशी. तंतुक विनवी स्वामी असी एक नवल देखिले आता. समस्त लोक जाऊनी देवालया भीतरी बैसोनी पूजा करती तुमच्या चरणी लिंग न देखे तुम्हीच तेथे. श्री गुरु म्हणती ऐक भक्ता सर्वत्र ईश्वर पूर्णता स्नान स्थान महिमा असे ख्याता जे अगम्य त्रिभुवनी. माघ वद्य चतुर्दशी अपार महिमा श्री पर्वताशी सांगेन ऐका तत्परेसी. श्री गुरु म्हणतो म्हणती तंतुकाते पूर्वी ख्यात किरात देशी विष विमर्शन राजा परेशी शूर असे पराक्रमाशी समस्त शत्रू जिंकिले. तेने आणिक एक कुबुद्धी असे पारधी करी बहु असे बलाढ्य स्थूळ बहु असे चंचल सकळ स्त्रियारत. आचार तरी बरवा नसे शिवपूजा करी बहु असे पत्नी त्यासी एक असे सुलक्षण नाम कुमुद कुमुद्वती. सुशील सगुण पतिव्रता मनी करी बहुत चिंता पुरुष आपला परद्वारता ईश्वर भक्ती करीतसे. ऐसे क्रमिता एके दिवशी पुसो लागले आपले पुरुषासी म्हणे प्राणेश्वरा पर्यसी विनंती एक असे माझी.
तुम्हाला ईश्वरावरी भक्ती उपजली कवने परी सांगावे स्वामी सविस्तारी कोप न करावा प्राणनाथ. राजा म्हणे श्रेयसी बर्वे पुसले आम्हासी ज्ञान झाले आता मानसी. पूर्वजन्म सांगेन माझा. पूर्वी पंपा नगरी आपण श्वानयोनी जन्मोन जाण होतो तेथे काळक्रमून. शिवरात्री आली एके दिवशी. त्या नगरी होते एक शिवालय. समस्त लोक आले पूजावया. आपणही गेली हिंडावया भक्षावया काही मिळेल म्हणून. आपण गेलो द्वारात विनोदे पाहू म्हणत. मज देखोनी आले धावत काष्ट पाषाण घेऊन या. आपण पोळीमध्ये पळत द्वार घातले मारू म्हणत. धरा मारा पळोनी बोलत मारू लागले पाषाणी. ऐसा तीन वेळा पळालो मारतील म्हणून बहु भ्यालो. मग अंतर्ग्रही निघालो पूजा देखिली तेथे शिवाची. द्वार धरोनी समस्त लोक शस्त्रे मारिले मज ऐक. ओढून टाकती सकळीक शिवालया बाहेरी. तेने पुण्य झाले ज्ञान. ऐका शिवरात्रीचे महिमान महिमान म्हणसी तू दुराचारी म्हणून त्याचा संदेह सांगेन. पूर्वजन्म माझा श्वान त्याचा स्वभाव सर्वभक्षण. सर्वाठायी त्याची वासना तेची स्वभाव मजसाठी. ऐसे श्रेयसी सांगितले. पुन्हा प्रश्न तिने केला. म्हणे स्वामी जे सांगितले आपण जन्म पुरातन. तुम्ही असा सर्वज्ञानी माझा जन्म सांगा विस्तारुनी. म्हणून लागत असे चरणी कृपा करी गा प्राणेश्वरा. ऐक ज्ञान सती तुझा पूर्वजन्म कपोती. करीन होतीस उदरपूर्ती. एके दिवशी अवधारी पडिला होता मास गोळा. तो तुवा चोचीने धरला कवळा. उडत होती आकाशमंडळा ते दुरुती देखिले घारीने. पाठी लागली ते घारी मागे पुढे न विचारी. तू पळालीस ते अवसरी श्री पर्वत गिरीवरी. दुरून आली धावत प्राण होता कंठगत. श्रमोनी शिखरी तू बैसत घारी येऊनी मारिले चोची. घेऊन गेली मास कवळे तुझे देह पंचत्व पावले. प्रदक्षिणा पुण्य फळ पुण्य फळले झालीस तुवा राजपत्नी. राजा सांगे सतीशी पुढील जन्म सांगो तुझ. आपण आता सिंधू देशी जन्म पावे नवधारी. माझी भार्या तूची होशी जन्म पावशी सृंजय देशी. तेथील राजा पवित्रवंशी त्याची कन्या होशील. तिसरा जन्म आपणाशी राजा होईल सौराष्ट्र देशी. तू उपजी कलिंग राजवंशी माझी पत्नी होशील. चौथा जन्म आपणाशी राजा होईन गंधार देशी. तू उपजी मगध कुळेसी ते माझी प्राणेश्वरी. पाचवा जन्म आपणासी राजा होईन अवंत देशी. तू दाशार्ह राजकुळी जन्मसी माझी भार्या होशील तू. सहावा जन्म आपणासी अनंत नाम पर्यसी. ययाती कन्या तू होसी ते माझी प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी राजा होईन पांड्य देशी. रूप लावण्य मत्स्य मज सरसी नोहे कवन संसारी. ज्ञानी सर्व गुणी होईन सूर्यकांती ऐसे वदन. जैसा रूपे असे मदन नाम माझे पद्मवर्ण.
तू जन्मसी वैदर्भ कुरी रूपसौंदर्य आगळी. जैसे सुवर्णाची पुतळी चंद्रासारखिले मुखकमळ. वसुमती असे नाव पावसी तुझ वरीन स्वयंवरेसी दमयंती नळा जैसी स्वयंवर होईल तुझ मज. देहावसान होता तुझ घेईन सांगाता. दिव्य विमानी बैसोनी तत्वता स्वर्गाप्राप्ती जाओ बळे. श्री गुरु म्हणती तंतुकाशी शिवरात्री श्री पर्वत महिमा ऐसी ऐकतो श्वान पर्यसी सप्तजन्मी राजा झाला. ग्रामी असे कल्लेश्वर ग्राम गाणगा ग्रामी भीमा तीर पूजा करिगा निरंतर मल्लिकार्जुन समान. तंतुक म्हणे स्वामी याशी स्वामी तू मज चाळीविशी. पूजेसी गेलो मल मल्लिकार्जुनासी लिंगस्थानी तुझ देखिले. सर्वाठाई तूची एक झाला असी व्यापक. कलेश्वर संगम नायक ऐकेक सांगती आम्हा पुढे. ऐकोनी श्री गुरु हसती येरे पादुका धरी म्हणती. नयन त्याचे झाकिती संगमा आले तात्काळी. श्री गुरु आले संगमासी तंतुकास पाठविती. मठासी बोलावया शिष्यांशी आपण राहिले संगमात. श्री गुरु आले संगमाशी मज पाठविले मठाशी. बोलविले शिष्यांशी राहू पाती आजी संगमी. मग पुसती तयांसी तेही सांगितले भरवंशी. आनंद झाला भक्तांसी म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पशुपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्रीशैल शिवरात्र महिमा वर्णनम नाम चतुश्चत्वारिंशोऽध्याय गोडः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकसष्ट.